मृत अवस्थेत सापडलेल्या व्यक्तीचा खून, पोलिसांनी गुन्ह्यातील आरोपीस केली अटक. शेवगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई. दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास बोधेगाव तालुका शेवगाव येथील हॉटेल राकासमोर एक इसम मृतावस्थेत पडलेला आहे अशी माहिती शेवगाव पोलिसांना मिळाल्याने नमूद ठिकाणी सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोसई महाले यांनी तात्काळ सदर ठिकाणी भेट देऊन सदर इसमास ग्रामीण रुग्णालय शेवगाव येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तो उपचारापूर्वीच मयत झाल्याचे घोषित केले. याच दरम्यान सदर मयताच्या बाबत माहिती घेतली असता त्या व्यक्तीचं नाव कैलास काकासाहेब काकडे, वय बेचाळीस, राहणार हातगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर निश्चित झाले. या मयताचा भाऊ विलास काकासाहेब काकडे यांनी शेवगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बावन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक प्रमाणे दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्यातील हकीकत अशी की मयत कैलास काकासाहेब काकडे यास दारू पिण्याचे व्यसन असून त्याने लोकांच्याकडून उसने पैसे घेतले होते. सुमारे पंधरा दिवसापूर्वी त्याच्या हिश्श्याला आलेली एक एकर जमिनीपैकी अर्धा एकर जमीन विकली होती. दिनांक एकोणीस सहा दोन हजार पंचवीस रोजी यातील मयत कैलास व त्याची पत्नी हे बोधेगाव येथे आले होते. मयत कैलास याने पत्नी हीच तू छत्रपती बँकेच्या समोर थांब, मी बाथरूमला जाऊन येतो असे सांगून गेला, परंतु पती हे लवकर माघारी न आल्याने पत्नी ही घरी कांबी येथे आली. त्यानंतर दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास मयत कैलास काकासाहेब काकडे हा बोधेगाव गावचे शिवारातील शेवगाव ते गेवराई जाणाऱ्या रोडच्या कडेला हॉटेल राकाचे समोर कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून कोणत्या तरी टणक हत्याराने पाठीवर डोक्यावर जबर मारहाण करून त्याला जीवे ठार मारून त्याचा खून केला आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर संतोष मुटकुळे, पोलीस निरीक्षक, शेवगाव पोलीस स्टेशन यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवून वेगवेगळी दोन पोलीस पथके बोधेगाव, बालमटाकळी, हातगाव, कांबी भागात रवाना करण्यात आली. तपास चालू असताना गुप्त बातमीदार व तांत्रिक व भौतिक पुराव्याच्या आधारे नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपी सिद्धांत मंगेश गवारे, वय तेवीस वर्ष, राहणार बोधेगाव, तालुका शेवगाव यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. आरोपी सिद्धांत मंगेश गवारे, वय तेवीस वर्ष, राहणार बोधेगाव, तालुका शेवगाव या सदर गुन्ह्यामध्ये अटक करून पुढील कार्यवाही करीत आहोत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे अहिल्यानगर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे अहिल्यानगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोसई प्रवीण महाले, पोसई Bajirao Sanap, police head constable Kishor Kale, police head constable Chandrakant Kusare, police head constable Parshuram Nakade, police Naik Umesh Gaikwad, police Naik Ishwar Garje, police constable Shyam Gunjal, police constable Santosh Wagh, police constable Rahul Khedkar, police constable Prashant Andhale, police constable Eknath Garkal, police constable Sampat Khedkar, ईश्वर बेरड, राजू बडे, भगवान सानप, देवीदास तांदळे तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली असून वरील गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे हे करत आहेत. Artha Rajya Marathi न्यूजकरिता अविनाश देशमुख, शेवगाव. Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.